ही आहे 2024 मार्च 2024ची इंग्रजीची प्रश्नपत्रिका व उत्तरपत्रिका. पहा, सोडवा आणि जास्तीत जास्त मार्क्स मिळवा. Page number 2, question 1B, do as directed. तुम्ही स्क्रीनशॉट काढूनही घेऊ शकता. पेज नंबर 3, ज्यावर आहे सेक्शन 2, टेक्स्च्युअल पॅसेज. यामध्ये 2 पॅसेज विचारले जातात, विथ आन्सर दिलेले आहे. सीन पॅसेज, अनसीन पॅसेज कसे सोडवावेत हे जर समजत नसेल तर त्याचे डिटेल्ड व्हिडिओज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. सो ते एक वेळेस जरूर पहा. Page number 4, web diagram जर आलेली असेल तर ती याच पद्धतीनं काढली गेली पाहिजे स्टुडंट्स. वेब डायग्रामला मार्क्स असतात, मीन्स डायग्राम जो या पद्धतीनं दाखवलेला आहे, या चौकटी त्या अशाच काढल्या गेल्या पाहिजेत, त्या न काढता आन्सर लिहू नका. सो यामध्ये मॅचेस आहेत, जोड्या दाखवलेल्या आहेत. बघा, जोड्यांची उत्तरं जशी मी इथे हा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर आहे, which मीन आहेत हे, पण इकडचा हा भाग नाही लिहायचा आहे तुम्हाला. सो हा भाग न लिहिता याच पद्धतीनं आन्सर लिहिणं अपेक्षित असतं. सो जोड्याचे खाली 1 2 3 असे नंबर जर दिले तर मार्क्स पडत नाहीत. पेज नंबर 5, याच्यामध्ये पहा पर्सनल रिस्पॉन्सचा क्वेश्चन पण दिसेल. याचे डिटेल 2-3 व्हिडिओज आपले आहेत. पर्सनल रिस्पॉन्सचा क्वेश्चन कसा सोडवावा, त्याची उत्तरं कशी लिहावीत, किती प्रकारचे प्रश्न विचारले जातात, ते पण डिटेल प्रश्न आणि उत्तर या स्वरूपामध्ये आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. सो जरूर एक वेळेस चॅनलची प्लेलिस्ट चेक करा.
ज्याच्यामध्ये तुम्हाला हे सर्व व्हिडिओज भेटतील आणि तुम्हाला अनसीन पॅसेजमध्ये सुद्धा, पर्सनल रिस्पॉन्समध्ये सुद्धा पैकीच्या पैकी मार्क्स कसे घ्यायचे त्याचे डिटेल व्हिडिओज आहेत, ते जरूर पहा. हा आहे तुमचा सीन पॅसेज 2. प्रश्नांची उत्तरं कुठून लिहिलेली आहेत त्यासाठी मी तुम्हाला अंडरलाईन केलेलं दिसेल. सो हे जे अंडरलाईन केलेला भाग आहे ती सर्व उत्तरं आहेत. या पद्धतीनं सुरुवातीला ती तुम्ही अंडरलाईन करून मग नंतर उत्तरात भरू शकता. फक्त अंडरलाईन एक्झाममध्ये जेव्हा कराल तेव्हा पेन्सिलने अंडरलाईन करा, पेननं किंवा स्केच पेननं अंडरलाईन करायच्या नसतात. नेक्स्ट बीट, रिकाम्या जागा याच पद्धतीनं भरल्या गेल्या पाहिजेत. Do as डिरेक्टेडमध्ये क्वेश्चन होता विचारलेला डायरेक्ट इनडायरेक्टचा, ज्याचं उत्तर भरपूर विद्यार्थ्यांचं चुकलं होतं. हे दाखवण्यासाठी पहा मी भरपूर विद्यार्थ्यांनी हे बीमधलं बीट लिहिलेलं होतं आन्सर, परंतु ते उत्तर चुकीचं आहे. सो आन्सर यायला पाहिजे डी, ज्यामध्ये मी तुम्हाला राईट करून दाखवलेलं दिसेल. त्यानंतर पर्सनल रिस्पॉन्सचा क्वेश्चन, इथे मी तुम्हाला खूप शॉर्टमध्ये उत्तर लिहून दिलेलं आहे, परंतु याचं उत्तर 6 ते 8 ओळीमध्ये अपेक्षित आहे. यावर तेवढं बसत नाही, त्यामुळे मी शॉर्टमध्येच उत्तर लिहून दाखवलेलं आहे. तुम्ही मात्र ते 6 ते 8 ओळीमध्ये जरूर लिहायचं आहे, म्हणजे 2 मार्क पडतील. असेच शॉर्ट बट स्वीट व्हिडिओज आपले अवेलेबल आहेत. मराठीमधले सुद्धा स्वमत कसं लिहावं किंवा व्याकरण, भाषाभ्यास किंवा आत्मकथनसारखा निबंध कसा लिहावा यासारखे सर्व व्हिडिओज आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. सो जरूर चॅनलची प्लेलिस्ट चेक करा आणि अगदी तुमचा वेळ जाऊ नये यासाठी आपण 5 ते 7 मिनिटांचेच व्हिडिओ बनवत असतो. सो जरूर चेक करा प्लेलिस्ट, ज्यामधून तुम्हाला 5-5 मिनिटांमध्ये भरपूर गोष्टी शिकायला मिळतील. परीक्षेला जात असताना तर आपले हे व्हिडिओज जरूर पाहून जा. गेस पेपर पण मी लवकरच देणार आहे, इंग्रजी विषयासाठीचा गेस पेपर, सो तो पण जरूर चेकआउट करा. पेज नंबर 10, ज्यामध्ये पोयम दिलेली आहे, सेकंड पोयम या पद्धतीनं, आणि त्याचे सर्व प्रश्न पुढील पेजवर आपल्याला मिळतीलच. बघा, सगळ्यात शेवटी पोएटचं नाव तुम्हाला लिहिलेलं दिसेल उजव्या बाजूच्या कोपऱ्यात. Page number 11, तुम्हाला ॲप्रिसिएशन आहे, आन्सर मी दाखवलेले आहेतच लिहून. सेंट्रल थीम थोडीशी लहान लिहिलेली आहे जागेअभावी. आणि महत्त्वाची सूचना शॉर्टमध्ये सुद्धा मी हे टाकलेलं आहे की ॲक्च्युअल आपण पैकीच्या पैकी मार्क्स मिळवण्यासाठी आपण ॲप्रिसिएशन कसं लिहायला हवं आहे, तर शॉर्टमध्ये जरूर ते चेकआउट करा. किंवा बोर्डचा पेपर कसा लिहावा हा पण आपला व्हिडिओ आहे, त्याच्यामध्ये पण मी तुम्हाला सविस्तर प्रत्येक उत्तर कशा पद्धतीनं लिहायला पाहिजे ते दाखवलेलं आहे. सो ते जरूर एक वेळेस चेक करा. अनसीन पॅसेज, अंडरलाईन केलेला जो भाग आहे ती तुमची उत्तरं आहेत जी तुम्ही सुरुवातीला अंडरलाईन करू शकता आणि नंतर लिहू शकता. फक्त पेन्सिलनं अंडरलाईन करा एक्झाममध्ये. पेज नंबर 13. प्रश्नपत्रिका दिसायला खूप मोठी दिसते परंतु खूप सोपी असते, so don't worry about it. सर्व उत्तरांसहित मी तुम्हाला ही आन्सर शीट दाखवते आहे, प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका दोन्हीही. पेज नंबर 14, ज्यामध्ये अनसीन पॅसेजेसची इतर प्रश्न आहेत विथ आन्सर मी तुम्हाला दाखवते आहे. पर्सनल रिस्पॉन्सचा question, who is your role model. Okay, याच्या खाली आहे समरी रायटिंग. जागे अभावी इथं लिहिलेलं नाही, परंतु समरी रायटिंग कशी लिहावी याचा डिटेल व्हिडिओ आपला आहे, तो चेकआउट करा. अगदी शॉर्टमध्ये आणि त्याच्या ट्रिक्स पण मी सर्व सांगितलेल्या आहेत की एकाच ट्रिकमध्ये तुम्ही 5 पैकी 5 मार्क्स समरीचे कसे मिळवू शकाल. जरूर पहा तो video. Page number 15, letter writing, पत्ता कसा लिहायचा आहे मी दाखवलेला आहे. डेव्हलपिंग रायटिंग स्किल्सपासूनचे हे सर्व पॉईंट्स आहेत, ते तुमच्या आन्सरमध्ये आले पाहिजेत. या पद्धतीनं तुम्हाला दोन लेटर दिलेले दिसतात, इन्फॉर्मल लेटर आणि फॉर्मल लेटर. सो हे इन्फॉर्मल आणि हे फॉर्मल दोन्हीपैकी एकच आपल्याला लिहायचं असतं एक्झाममध्ये. त्यानंतर क्वेश्चन आहे ड्राफ्टिंग अ स्पीच. यामध्ये आपल्याला स्पीच लिहायची आहे किंवा डायलॉग रायटिंग. B1 आणि B2 असे दोन बीट असतात. सो मी असं सजेस्ट करेल की डायलॉग रायटिंग सोडवावं. डायलॉग रायटिंग हाच क्वेश्चन का सोडवायचा, तर त्याला पैकीच्या पैकी मार्क्स पडत असतात, त्यासाठी डायलॉग रायटिंग हाच क्वेश्चन सोडवावा. इथे जो कॉन्व्हर्सेशन दिलेला आहे, आपल्याला डायलॉग दिलेला आहे, तो या पद्धतीनं आपल्याला कोण कोणाला म्हटलं या पद्धतीनं लिहावा लागतो, ते लक्षात ठेवा. हे आहे स्पीच रायटिंग.
Information transfer non verbal to verbal, याच्यामध्ये एक डायग्राम दिली होती जी की आडवी आहे, मी दाखवते तुम्हाला ती कशी आहे. आणि एक सुटेबल टायटल देऊन आपल्याला यावर ट्री डायग्राम काढलेला आहे, तो आपल्याला शॉर्ट पॅरेग्राफ लिहायचा आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला हा डायग्राम दिलेला आहे. सो याचा आन्सर तुम्हाला लिहायचं आहे शॉर्ट पॅरेग्राफमध्ये. व्हर्बल टू नॉन व्हर्बल यासाठी आपल्याला इन्फॉर्मेशन दिलेली आहे चांद्रयान फर्स्टची आणि याच्यावरून ही पूर्ण माहिती दिलेली आहे आपल्याला. यावरून या संपूर्ण माहितीच्या आधारे आपल्याला पुढील पेजवर टेबल दिलेला आहे, त्याच्यामध्ये ही सर्व माहिती आपल्याला भरायची आहे. इथे मी ती सर्व माहिती टेबलच्या स्वरूपामध्ये लिहून दाखवलेली आहे. सी, याच पद्धतीनं तुम्हाला उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. सरळ पेजमध्ये हे बसत नसेल तर तुम्ही पेज आडवं करून लिहू शकता किंवा पहिले दोन टेबल छोटे करा आणि तिसरा टेबल मोठा करा आणि मग तुम्ही आन्सर लिहू शकता. बऱ्याच विद्यार्थ्यांना मागील वर्षी हा प्रॉब्लेम आला होता, लिहित असताना कसं लिहावं हेच समजत नव्हतं, कारण ते पेजवर बसत नव्हतं. हा आहे next bit, develop a story with the help of given beginning. Beginning दिलेली होती आणि स्टोरी लिहायची होती. Last question, skill development, translation. 6 शब्दांपैकी 2 शब्दाचं ट्रान्सलेशन करायचं होतं. And this is last one, B bit, ज्याच्यामध्ये 4 वाक्य दिलेली आहेत, त्याचे मराठीमध्ये भाषांतर करायचं होतं. बाकीचे तुम्ही सहज लिहू शकता. Don't tear the pages of books, पुस्तकाची पानं फाडू नका. Keep silence in the library, वाचनालयात शांतता ठेवा. Return the books within 1 week, एका आठवड्यामध्ये पुस्तकं वापस करा. अशा प्रकारची भाषांतर होती, आज्ञार्थी वाक्य होते. लास्ट क्वेश्चन, इडियम किंवा प्रोव्हर्ब दिलेले आहेत, त्याचा अर्थ लिहायचा होता. सो याच पद्धतीनं अर्थ लिहिला गेला पाहिजे, सेम अर्थ आला पाहिजे, सेम म्हण तयार झाली पाहिजे. शब्दशः भाषांतर केलं तर त्याला मार्क पडत नाहीत. सो स्टुडंट, सर्व रायटिंग स्किलचे सर्व व्हिडिओज एका एका बीटवर वेगवेगळे व्हिडिओज आहेत, जरूर आपल्या चॅनलला व्हिजिट करा. And thank you so much for watching. Thank you.